मौजे निमगाव येथील फाट्यावरील मोठा हायमास्ट लाईट गेल्या 2 वर्षापासून बसलेला असून अद्यापपर्यंत तो चालू करण्यात आला नाही आणि ग्रामपंचायतला तो हँडओव्हर सुद्धा केलेला नाही. सदर हायमास्ट लाईट त्वरित सुरू करण्यात यावा. तसेच निमगाव फाट्यावर दोन्ही बाजूने वेगाने जाणाऱ्या वाहनांसाठी स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे. तसेच येरळी गावाजवळ सर्व्हिस रोडनी खाली उतरत असताना आणि मानेगाव गावाजवळ सुद्धा स्पीड ब्रेकर लावण्यात यावे, असे निवेदनात नमूद केलेले आहे. यासाठी उपअभियंता राष्ट्रीय महामार्ग कार्यालय खामगाव येथे श्री विजय कचाले साहेब, उपअभियंता राष्ट्रीय महामार्ग खामगाव यांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे नारखेड गावाजवळ रस्त्याच्या कडेने असणाऱ्या कमानजवळच्या मोऱ्या व निमगावमध्ये रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या मोऱ्या यांचं काम त्वरित सुरू करण्यात यावं, जेणेकरून येणाऱ्या पाण्याचे नीट नियोजन होईल. यासाठी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खामगावचे श्री तळेले साहेब यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. निवेदन देत असताना भाजपचे समस्त पदाधिकारी निमगाव सर्कल उपस्थित होते. Prime Media 24 news, Nandura, Buldhana.